सात सामने, तीन विजय आणि सहा पॉईंट. टॉप चारमध्ये जाण्यासाठी मुंबई इंडियन्सला अजून किती लढती जिंकाव्या लागतील? कसं गणित आहे मुंबई इंडियन्सच्या पॉईंट टेबलचे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्सची कामगिरी यावर्षी काही फारशी शानदार राहिलेली नाही. त्यांची कामगिरी यावर्षी निराशाजनक राहिलेली आहे. मुंबई इंडियन्सने पहिल्या सात सामन्यापैकी तीन सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव झालेला आहे आणि मुंबई इंडियन्सचे सहा गुण आहेत. टॉप चारमध्ये जाण्यासाठी मुंबईने मुंबई इंडियन्सला आणखीन काय रणनीती आखावी लागेल? मित्रांनो, टॉप चारमध्ये जाण्यासाठी टीमांना किमान सोळा पॉईंट असणे आवश्यक असते. प्रत्येक टीमच्या चौदा चौदा मॅचेस असतात. चौदा मॅचेसपैकी आठ सामने मुंबई इंडियन्सला टॉप चारमध्ये जायचे जाण्यासाठी जिंकावे लागतील, तर सोळा पॉईंट त्यांना करावे लागतील. तर अजून त्यांचे सामने शिल्लक आहेत सात. सात सामन्यापैकी त्यांना पाच सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. सात सामन्यापैकी पाच सामने तर त्यांनी जिंकले तर ते टॉप चारमध्ये जातील. मित्रांनो, मुंबई इंडियन्सची टीम यावर्षी शानदार टीम आहे. यावर्षी मुंबई इंडियन्सची डेंजरस टीम आहे. बॅटिंग लाईनअप, बॉलिंग लाईनअप त्यांची यावर्षी तगडी टीम आहे. तर सात सामन्यापैकी पाच सामने मुंबई इंडियन्सला टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. मित्रांनो, दोन हजार पंधरा साली मुंबई इंडियन्स प्रथम पहिल्या पाच मॅचेसमध्ये त्यांचा पराभव झाला होता. नंतर त्यांनी कमबॅक करून, वापसी करून दोन हजार पंधरा साली त्यांनी ट्रॉफीच जिंकून आणली होती. तर मुंबई इंडियन्सची टीम प्रथम स्लो स्टार्ट करते, परंतु ते परत थांबत नाहीत, अशी मुंबई इंडियन्सची टीम आहे. परंतु दोन हजार पंधरा साली रोहित शर्मा हा कॅप्टन होता, परंतु यावर्षी हार्दिक पंड्या हा त्यांचा कॅप्टन आहे. तर मुंबई इंडियन्सला टॉप चारमध्ये जायचे असेल तर त्यांचे अजून सात सामने शिल्लक आहेत. सात सामन्यापैकी त्यांना पाच सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर असे आहे मुंबई इंडियन्सच्या पॉईंट टेबलचे गणित. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स सात सामन्यापैकी पाच सामने जिंकून टॉप चारमध्ये जाईल का आणि ट्रॉफी उंचावेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.